नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरीच हॉटेलसारखी पालक पनीर कशी बनवायची हे बघणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं, आपण घरी पालक पनीर बनवतो परंतु त्याला असं हॉटेलसारखी टेस्ट येत नाही. तर हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी काही टिप आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी पालक पनीर बनवण्यासाठी एक पालकची जुडी घेतली आहे. जुडी ही व्यवस्थित अशी साफ करून घेतली आहे. तर साफ करताना बिलकुल असे जास्त देठ वगैरे नाही घ्यायचे, पानं पानच घ्यायचे. तर आता ही पालक आहे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर शिजवण्या अगोदर आता ही मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, कारण पालकवर भरपूर अशी माती वगैरे असते, त्यामुळे ती अशी धुवूनच घ्यायची दोन तीन पाण्याने. तर इथे गॅसवरती कढईमध्ये मी पाणी तापत ठेवलं होतं, त्याला मस्त उकळी आली आहे. तर पालक शिजवताना असं उकळी आलेलंच पाणी पाहिजे, नंतरच त्यामध्ये अशी भाजी टाकायची आहे. पालक टाकल्यानंतर त्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घालायच्या ते. तर कोथिंबीर टाकल्यामुळे पण भाजीला कलर सुद्धा असा मस्त येतो. तर आता भाजी टाकून झाल्यानंतर ती व्यवस्थित अशी उलटपुलट करून घ्यायची आहे. ती भाजी आपल्याला एक दोन मिनिटच शिजवून घ्यायची, खूप जास्त असं गाळ करेपर्यंत शिजवायची नाही. तर अशा प्रकारे इथे मी आता चिमट्याच्या साहाय्याने उलटपुलट करून एक दोन मिनिट ही भाजी शिजवून घेतली आहे. आणि खूप जास्त शिजवलं तर तिचा कलर असा खूप असा डार्क होत जातो, म्हणून खूप अशी जास्त शिजवायची नाही. तर एक दोन मिनिटातच इथे भाजी मस्त शिजली आहे. ती आता आपल्याला गरम पाण्यातून काढून घ्यायची आहे. तर भाजी ही गरम पाण्यातून काढल्यानंतर एकदम अशी थंड पाण्यात टाकायची आहे, त्यामुळे तिची कुकिंग प्रोसेस थांबते आणि कलरसुद्धा असाच टिकून राहतो, मस्त अशी हिरवीगार राहते. म्हणून शिजलेली पालक लगेचच मी आता इथे जे बर्फाचं पाणी घेतलेले आहे त्यामध्ये टाकून घेतली. आता ही पालकची भाजी आपल्याला मिक्सर करायची आहे. तर मिक्सरमध्ये टाकताना काय करायचं, पूर्ण असं पाणी निथळून घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. तर अशी थोडीशी दाबून मी आता सर्व भाजी मिक्सरमध्ये टाकून घेतली आहे. तर ही वाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी भाजी आता मिक्सरला वाटून घेतली आहे, मस्त कलर दिसतोय, हिरवीगार झाली आहे एकदम. ते अशीच बारीक वाटून घ्यायची. तर भाजी वाटून झाल्यानंतर आता लगेच फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी एक कढई तापत ठेवली इथे मी. तर कढई चांगली गरम झाली, त्यामध्ये दोन तीन चमचे ऑइल टाकून घेतले आणि तेल टाकलं की त्यामध्ये एक चमचाभर बटर टाकायचं आहे. तर कधी पण असं तेल आणि बटर मिक्स टाकायचं, नाही तर फक्त आपण बटर टाकलं तर मग ते खूप असं जळतं आणि असं धूर धूर होतो, म्हणून असं तेल आणि बटर मिक्स टाकायचं. तर इथे मी बटर वापरले, तुम्हाला पाहिजे तर इथे तूपसुद्धा वापरलं तरी चालेल. तर इथे आता तेल व्यवस्थित गरम झाले, त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालायचे. तर जिरे व्यवस्थित फुलले, त्यामध्ये आता मिरची घालायची आहे. तर इथे मी एक सुकी मिरची अशी तुकडे करून टाकली आहे. ते व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला लसूण टाकायचं आहे. तर इथे मी एक गड्डी लसूण सोलून असं बारीक कापून घेतला आहे, एक इंच अद्रक ते सुद्धा असं बारीक कापून घेतले.
ते सर्व आता तेलामध्ये टाकून कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिट तेलामध्ये परतल्यानंतर इथे बघा लसणाचा हलकासा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर त्यामध्ये आता मी एक कांदा असा बारीक कापून घातला आहे. तर कांदा पण चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा दोन तीन मिनिटांनंतर हलकासा ब्राऊन झाला आहे. त्यामध्ये आता इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा बारीक कापून घेतल्यात, त्यासुद्धा टाकून घेतल्यात. तर मिरचीचे प्रमाण हे तुमच्या तिखटानुसार ठरवा, किती तिखट पाहिजे त्यानुसार कमी जास्त करू शकता. तर मिरची कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक मोठा टोमॅटो असा बारीक कापून घेतलाय, तो टाकलाय. तर टोमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं, कारण मीठ घातल्यानंतर टोमॅटो लगेच मऊ होतो, पटकन शिजतो, म्हणून असं मीठ घालायचं. तर मीठ पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता टोमॅटो पटकन शिजावा म्हणून त्यावरती झाकण ठेवायचं थोडं, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होईल. आणि झाकण ठेवून आहे ना एक दोन मिनिट आता हे शिजवून घेऊया. तर एक दोन मिनिटानंतर इथे पहा तुम्ही टोमॅटो मस्त असा मऊ झालाय. तर व्यवस्थित आता सर्व मी उलटणीने मिक्स करून घेतलं. टोमॅटो छान असा शिजलाय, आता मऊ झालाय. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, ती टाकली आहे. आणि हळद एकदम थोडीच घालायची, चिमूटभरच हळद घालायची, त्यामुळे पालकचा कलर असा बदलत नाही. तर एक चमचा धना पावडर घातली आहे. धना पावडर घातल्यानंतर इथे अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे आणि एक चमचा गरम मसाला. आता सर्व मसाले एखाद मिनिटभर मी तेलामध्ये मिक्स करून घेतले. तर आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. त्या पाणी घातल्यामुळं काय होतं, सर्व मसाले व्यवस्थित शिजले जातात आणि खाली तळाला लागत नाही, म्हणून असं थोडंसं दोन तीन चमचेच पाणी घातलं इथे मी. आणि पाणी घातल्यानंतर आता सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर एक दोन मिनिट व्यवस्थित सर्व परतून घेतलं तर असं तेल सुटेपर्यंत सर्व मसाले परतून घ्यायचे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल सर्व मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटले. आता त्यामध्ये जी आपण पालक वाटून घेतली होती ती घालायची आहे. पालक घातल्यानंतर सर्व मसाले आणि पालक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळं काही खाली अशी भाजी वगैरे लागत नाही. आणि गॅस हा थोडा स्लोच ठेवायचा आहे. तर इथे एक दोन मिनिट ही भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. ही भाजी आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा असं हातावरती वर भरपूर असे शितोडे उडतात, तेव्हा पाहिजे तर झाकण जरा ठेवलं तुम्ही तरीसुद्धा चालेल. तर भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता पाणी घालायचं. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकलं होतं, तर मिक्सरचं भांडं धुवून आता टाकले त्यामध्ये, त्यामुळं मिक्सरच्या भांड्याला जी लागलेली भाजी आहे तीसुद्धा अशी निघून येते, वेस्ट जात नाही. तर पाणी टाकल्यानंतर पण आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं. आता एक दोन मिनिट मी भाजीला उकळी काढून घेतली आणि आता भाजीची कढई दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिली आहे. आणि आता ह्या गॅसवरती आपण पनीर गरम करून घेऊया. तर पनीर गरम करण्यासाठी इथे मी आता गॅसवरती एक छोटा पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे बटर घालायचे.
तर इथे सुद्धा तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बटर व्यवस्थित असं पॅनला पूर्ण चोळून घ्यायचं. तर बटर इथे आता व्यवस्थित गरम झाले. तर पनीर तळताना केव्हाही असं बटर व्यवस्थितच गरम होऊन द्यायचं, त्यामुळे काय होतं पनीर असं पॅनला चिटकत नाही. तर मी इथे पाव किलो पनीर घेतले आणि त्याचे असे पीस करून घेतले. तर हे आता फ्राय करून घेऊया. आणि तुम्हाला जर फ्राय करायचं नसेल पनीर तरीसुद्धा चालेल, असंही टाकलं तरीसुद्धा ही भाजी छान लागते, पण आज मी फ्राय करून घेणार आहे. तर सर्व पनीर मी पॅनमध्ये टाकून घेतले. पनीर टाकल्यानंतर त्यावर चिमूटभर मिरची पावडर टाकायची आहे, हळद टाकायची. आता त्यावर थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्यामुळं काय होतं पनीरला कलरसुद्धा छान येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. पनीर उलटपुलट करून व्यवस्थित असं फ्राय करून घेते. तर इथे आपलं आता पनीर फ्राय करून झाले आणि इथे भाजीसुद्धा आपली रेडी होत आली आहे. तर भाजीला आता एकदम हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे, जास्त नाही, कारण जायफळला खूप असा स्ट्रॉंग फ्लेवर असतो, त्यामुळे चिमूटभरच असं जायफळ किसून टाकायचं आहे. त्या असं टाकून बघा, खूप छान टेस्ट येते भाजीला. जायफळ टाकल्यानंतर इथे आता चीज टाकायचं आहे किसून भाजीमध्ये. तर इथे मी चीजची एक क्यूब घेतली आहे, ती पूर्ण अशी किसून टाकली आहे. आणि तुमच्याकडे जर चीजची स्लाईज असेल तर ती टाकली तरीसुद्धा चालेल. चीज टाकल्यानंतर त्यामध्ये आता कस्तुरी मेथी घालायची आहे. तर कस्तुरी मेथी टाकल्यानंतर त्यामध्ये आता एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर सर्व व्यवस्थित आता भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि सर्व मिक्स झालं की त्यामध्ये आता आपल्याला पनीर घालायचं आहे. मस्त झाले पनीर फ्राय. पनीर घातल्यानंतर आता भाजीमध्ये व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तर फ्राय केल्यामुळं पनीरला टेस्ट तर चांगली येतेच, पण असं मिक्स करताना पनीर तुटतसुद्धा नाही. पनीर घातल्यानंतर एक दोन मिनिट भाजी मी शिजवून घेतली आहे. आता त्यामध्ये फ्रेश क्रीम टाकायची आहे, पण इथे माझ्याकडे काही क्रीम नव्हती, त्यामुळे मी दुधाची मलाई घेऊन ती व्यवस्थित अशी फेटून घेतली आहे, तीच टाकली आहे मी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाव, काय मस्त दिसतंय. तर मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आता मीठ घालायचं आहे. तर मीठ हे असं लास्टलाच घालायचं, भाजीची क्वांटिटी बघूनच असं ब-, घातलं तर बरं होतं, त्यामुळे काही मीठ असं कमी जास्त होत नाही. तर मीठ टाकल्यानंतर मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता त्याला फायनल असा तडका द्यायचा आहे. तर हा तडका दिल्यामुळे एकदम अशी रेस्टॉरंटमध्ये जशी भेटते ना आपल्याला हॉटेलमध्ये भाजी, तशीच चवीला अप्रतिम होते. तर असा तडका लास्टला नक्की द्या तुम्ही. तर तडका देण्यासाठी इथे मी आता तडका पॅनमध्ये मोठा चमचा बटर गरम करायला ठेवले. तर बटर चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता भरपूर असा कापलेला लसूण घालायचा आहे. तर लसूण घातल्यानंतर व्यवस्थित आता तो फ्राय करून घ्यायचा आहे. असं लसूणचा कलर चेंज होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा. तर इथे आता लसूण हलकासा कलर चेंज झालाय, त्यामध्ये आता सुक्या दोन मिरच्या टाकायच्या. तर इथे आता आपली खमंग फोडणी तयार आहे, ती लगेचच भाजीवर टाकून घेऊया. फोडणी टाकल्यानंतर सर्व फोडणी अशी भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. फोडणी मिक्स करून झाल्यानंतर इथे पहा, तर इथे तयार आहे आपला हॉटेल स्टाईल palak paneer. तो आता सर्व करूया. तर भाजी बघा केवढी मस्त अशी दाटसर झाली आहे कलरसुद्धा किती हिरवागार आलाय, दिसते की नाही, आपण जशी हॉटेलमध्ये खातो तशीच. तर अशा पद्धतीने palak paneer तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे. एकदा बनवलात तर आठवड्यातून एकदा नक्कीच तुम्ही बनवत राहाल आणि घरचे सुद्धा सगळेच असे आवडीने खातील. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.